श्री देवी कथासार अध्याय 4था. महालक्ष्मी कथा ऐका. महिषासूर प्रताप करून मारला. सर्व देव स्तुती करत होते. तो दुरात्मा सर्व विश्व व्यापले. तो सुवर्ण आणि अलंकार जसे सारखे तसे देवीने सर्व जग व्यापले आहे. उदक आणि तरंग एक, घागर आणि माती एक, तसेच देवीने सर्वत्र सर्वत्र हरिण आहे. तिला पाणी भासते, ते पाणी नसते. सर्वांशी पूज्यमय आहे. सर्वांचे कल्याण कर, अशुभाचा नाश कर. पुण्यवंताच्या घरी लक्ष्मीरूपे वास कर. पातकाच्या घरी अलक्ष्मी रूपाने, श्रद्धा रूपाने साधूच्या घरी राहते. लज्जारूपाने कुलवंताच्या घरी राहते. तुझे रूप गुण परमाद्भुत आहे. स्वाहा सदा असशी तू. मुक्ती विद्या परमा भगवती उपासना करतात. सर्वांचा निर्वाह मेधाऋषी म्हणतात. भवसमुद्राची नौका आहे. देवी गौरी पार्वती शिवाची अर्धांगी. ज्या ज्या कुळावर कोपली त्याचा नाश करशील. देवीने मुख पसरून महिषासूर थोड्या वेळाने मरण पावला. धन यश तू प्रसन्न सर्व निरसून पुण्यवंत आदराने चांगले कर्म भय व्यथा सत्ता तुझ्या स्मरण आत्मसुख दुःख दारिद्र्य धरून टाकशील. देव प्रशंसा करीत होते. पृथ्वीवर रूप धर दुःख धरा समर्पण केले. देवी म्हणाली, प्रसन्न झाली. तेव्हा वर मागा. तर आम्हाला संकट पडले की तू यावे, दुसरे काही नाही. आमचा शत्रू महिषासूर मारला. मनोरथ पूर्ण. जगदंबा मेधा ऋषी म्हणत तथास्तु. देवी गुप्त झाली. देव तटस्थ झाले व देवी शरीरापासून महालक्ष्मी उत्पन्न झाली. द्वितीय अध्याय चरित्र 3 अध्यायात निरूपण केले. आता पार्वतीच्या देहापासून महासरस्वती हे चरित्र श्रवण करा. भाव ठेवून श्रवण पठण करा. बंधन निरसून जातील. इष्ट कार्यसिद्ध होते. श्री जगदंबार्पणमस्तु. अंबा माता की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.